नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वास्तुशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही घराचा मुख्य दरवाजा हा सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जेचा प्रवेशाचा मुख्य स्रोत मानला जातो. जर घराच्या मुख्य दरवाजातून नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जास्त असेल तर त्याचा कौटुंबिक शांती, आर्थिक स्थिती आणि आनंद आणि समृद्धीवर वाईट परिणाम होऊ शकतो. अनेक वेळा लोक नकळत अशा ऊर्जेला आमंत्रण देतात. त्यामुळे घरात कलह, मानसिक अशांतता आणि आर्थिक समस्या वाढू लागतात. हे थांबवण्यासाठी प्राचीन ग्रंथामध्ये मिठाचा उपाय अत्यंत प्रभावी मानला गेला आहे. मीठ केवळ अन्नाची चव वाढवण्यासाठी उपयुक्त नाही, तर एक शक्तिशाली ऊर्जा शुद्ध करणारे घटक देखील आहे. घराच्या मुख्य दरवाजावर योग्यरित्या ठेवल्याने नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि सकारात्मक ऊर्जा ही राहते. जर तुमच्या घरात कोणत्याही कारणाशिवाय तणाव, भांडणे, मानसिक ताण किंवा पैशाचे नुकसान यासारख्या समस्या होत असतील तर हा छोटासा मिठाचा उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत की घरात सुख, शांती, समृद्धी राहावी म्हणून मुख्य दरवाजावर मीठ कसे वापरावे हे जाणून घेऊया. तुमच्या जीवनावर ऊर्जेचा प्रवाह कसा परिणाम करू शकतो? वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही घरात प्रवेश करणारी ऊर्जा थेट तेथील रहिवाशांच्या जीवनावर परिणाम करते. मुख्य दरवाजात हा घरात एक असा स्थान आहे जिथून केवळ लोकच नाही तर ऊर्जा देखील प्रवास करते. जर ही ऊर्जा सकारात्मक असेल तर घरात आनंद, समृद्धी, शांती आणि प्रगती राहते. घरातील सदस्यांमध्ये आपुलकी, जिव्हाळा, प्रेम असतो. आर्थिकदृष्ट्या प्रगती होण्याची शक्यता वाढते. जर घराच्या मुख्य दरवाजातून नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश जास्त असेल तर त्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये वारंवार वाद होतात, मानसिक अशांतता वाढते, आर्थिक स्थितीवर परिणाम होतो. अनेक वेळा कठोर परिश्रम करूनही एखादी व्यक्ती पैसे जमा करू शकत नाही किंवा अनावश्यक खर्चात अडकते. याशिवाय नकारात्मक ऊर्जा आरोग्याच्या समस्या देखील वाढवू शकते. मुख्य दरवाजावर मिठाचा एक सोपा उपाय करा. वास्तुशास्त्रात मीठ हे एक शक्तिशाली शुद्धीकरण करणारे घटक मानले जाते, जे केवळ नकारात्मक ऊर्जा शोषण्यास सक्षम नाही तर सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह देखील वाढवते. या कारणास्तव प्राचीन काळापासून घर स्वच्छ करण्यासाठी मीठ पाण्याचा वापर केला जात आहे. जर तुमच्या घरात वारंवार कलह, आर्थिक अडचणी आणि मानसिक ताण, भांडणे होत असतील तर या समस्या उद्भवत असतील तर कदाचित तेथे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असू शकतो. ही परिस्थिती टाळण्यासाठी मुख्य दरवाजावर एक सोपा आणि प्रभावी उपाय करता येईल. मीठ, विशेषतः सेंधव मीठ, घराची ऊर्जा संतुलित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते आणि योग्यरित्या वापरल्यास नकारात्मक ऊर्जा दूर करू शकते. जर तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर मीठ पाणी शिंपडले तर तुमच्या घरात येणारी कोणतीही नकारात्मक ऊर्जा दूर होते. मुख्य दरवाजाच्या दाराखाली सेंधव मीठ ठेवा. जर तुम्हाला तुमच्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा कमी करायची असेल तर एक सोपा उपाय करून थांबवता येते. यासाठी तुम्हाला फक्त हा उपाय करण्यासाठी एक चिमूटभर सेंधव मीठ घ्या आणि ते एका बंडलमध्ये किंवा कागदात ठेवा आणि ते दाराच्या चादरीच्या खाली ठेवा किंवा पायपुसणीखाली ठेवा. हे मीठ घरात प्रवेश करणाऱ्या कोणत्याही नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राखते. पण लक्षात ठेवा, मीठ हे कुणाला पायाला लागता कामा नये. जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती घरात प्रवेश करते तेव्हा हे मीठ अदृश्यपणे ऊर्जा संतुलन स्थापित करते आणि नकारात्मक प्रभावांना दूर ठेवते. दर 10 ते 15 दिवसांनी हा मीठ उपाय पुन्हा करावा. जुने मीठ वाहत्या पाण्यात टाका आणि पुन्हा दाराच्या पायपुसणीखाली हे सेंधव मीठ ठेवा. मिठामध्ये ऊर्जा शोषून घेण्याची शक्ती असते, ज्यामुळे ते वाईट नजर, नकारात्मकता आणि दोषांना घरात प्रवेश करण्यापासून रोखते. जेव्हा लोक तुमच्या घरात प्रवेश करतात तेव्हा त्यांच्याबरोबर येणारी नकारात्मक ऊर्जा प्रवेशद्वारावरच थांबते. हा उपाय घरात शांती राखते, कुटुंबातील सदस्यांमधील संबंध हे अधिक घट्ट आणि प्रेमळ बनवते आणि हा उपाय घरात आर्थिक स्थिरता राखण्यास मदत करते, कारण नकारात्मक ऊर्जेमुळे पैशाचे नुकसान होण्याची देखील शक्यता वाढते आणि आरोग्य देखील घराच्या व्यक्तींची बिघडत असते. त्यामुळे हा मिठाचा उपाय नक्की करावा. मुख्य दरवाजातून घरात प्रवेश करणारी ऊर्जा तुमच्या जीवनावर खोलवर परिणाम करते. जर तुम्ही मुख्य दरवाजावर हा मीठ उपाय वापरून पाहिला तर घरात नेहमी आनंदच राहतो. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ नकारात्मक ऊर्जा कशी घराबाहेर ठेवावी आणि सकारात्मक ऊर्जा कशी वाढवावी याविषयी होता. व्हिडिओचा आशा करते की व्हिडिओचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.